आपल्या मोबाईलमधून नवीन मतदान कार्ड म्हणजेच votingcardसाठी ऑनलाईन फॉर्म हा कशा प्रकारे भरायचा आहे हे आपण आजच्या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेऊयात. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे सो पांडवाले आणि आपण पाहत आहात sarkari corner YouTube channel. मित्रांनो, चॅनलवरती जर आपण नवीन आला असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि पुढे असणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन अलाव करून घ्या. त्यामुळे पुढे येणारे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर पाहूया आपण नवीन मतदान कार्डसाठी ऑनलाईन फॉर्म हा कशा प्रकारे भरायचा आहे आपल्या मोबाईलमधून, तेही घरबसल्या. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. प्ले स्टोअर ओपन केल्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी वोटर हेल्पलाईन हे आपल्याला टाईप करून घ्यायचं आहे सर्च बॉक्समध्ये. त्यानंतर हे ॲप्लिकेशन आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ॲप्लिकेशन ओपन झाल्याच्यानंतर आपल्याला वोटर रजिस्ट्रेशन यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यामधून आपल्याला जी लँग्वेज पाहिजे ती लँग्वेज आपण या ठिकाणावरून सिलेक्ट करू शकता. मराठी, हिंदी, इंग्ल इंग्लिश ज्या लँग्वेजमधून आपल्याला फॉर्म भरायचा आहे ती लँग्वेज सिलेक्ट करायची आहे आणि त्यानंतर वोटर रजिस्ट्रेशन यावरती पुन्हा एकदा आपल्याला क्लिक करायचं आहे आणि new voter registration form six यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे आणि या ठिकाणी खाली आपला पासवर्ड टाकायचा आहे. आणि जर आपण या अगोदर या पोर्टलवरती लॉग इन केलेलं नसेल तर आपल्याला न्यू युजर म्हणून या ठिकाणी आपला मोबाईल क्रमांक हा रजिस्ट्रेशन करून घ्यायचा आहे. त्याकरता आपल्याला या ठिकाणी आपला मोबाईल क्रमांक टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलवरती सेंड ओ टी पी हे ऑप्शन निवडायचं आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलवरती आलेला ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपला फर्स्ट नेम एंटर करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी लास्ट नेम एंटर करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक पासवर्ड सेट करून घ्यायचा आहे आपल्याला जो पाहिजे तो. त्यानंतर आलेला ओ टी पी आपल्याला या ठिकाणी एंटर करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर सबमिट करायचं आहे आपल्याला. आपला युजर I D तयार झालेला असून मोबाईल नंबर हा आपला युजर I D असेल आणि आपण जो पासवर्ड सेट केला होता तो पासवर्ड आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि पुन्हा एकदा सेंड ओ टी पी करून घ्यायचा आहे. त्यानंतर आलेला ओ टी पी आपल्याला या ठिकाणी एंटर करून घ्यायचा आहे आणि लॉग इन नाव या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर न्यू वोटर रजिस्ट्रेशनवरती पुन्हा एकदा क्लिक करायचं आहे आणि new voter registration form six यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
त्यानंतर let start यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी विचारलेलं आहे आपल्याला I am applying for the first time, तर यावरती येस करायचं आहे आपल्याला, कारण की आपण पहिल्यांदाच यासाठी फॉर्म भरत आहोत. आणि नेक्स्ट या बटनावरती क्लिक करून आपल्याला पुढे जायचं आहे. त्यानंतर आपलं स्टेट म्हणजेच राज्य आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपले डिस्ट्रिक्ट आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे असेंब्ली आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. असेंब्ली म्हणजे आपले जे तहसील असेल, जो तालुका असेल तो आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थमध्ये जाऊन आपल्याला आपली डेट ऑफ बर्थ या ठिकाणावरून या कॅलेंडरमधून सिलेक्ट करून घ्यायची आहे. जी आपली डेट ऑफ बर्थ असेल ती आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर बर्थ प्रूफ डॉक्युमेंट आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. जो आपल्याकडे पुरावा असेल जन्मतारखेचा तो आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि तो प्रूफ आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचा आहे. आपल्याकडे डेट ऑफ प्रूफ आपलं आधार कार्ड आहे तर आपण आधार कार्ड सिलेक्ट केलेलं आहे आणि या ठिकाणी अपलोडमध्ये आपल्याला आपलं आधार कार्ड हे अपलोड करून घ्यायचं आहे. हे डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी आपल्याला अपलोड या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि आपल्या गॅलरीमध्ये ज्या ठिकाणी आपण हे आपलं डेट ऑफ बर्थ प्रूफ आपण आपण ठेवलं असेल त्या ठिकाणावरनं ते आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचं आहे किंवा डायरेक्ट हे आपण कॅमेऱ्याच्या सहाय्याने आपण याचा फोटो काढून हे अपलोड करू शकता. त्यानंतर आपण अपलोड केलेले डॉक्युमेंट आपल्याला या ठिकाणी प्रिव्ह्यूमध्ये दिसेल. हे जर व्यवस्थित असेल तर आपल्याला नेक्स्ट या बटनावरती क्लिक करून पुढे जायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपला एक पासपोर्ट साईजचा फोटो या ठिकाणी अपलोड करून घ्यायचा आहे. फोटो अपलोड करण्यासाठी आपल्याला अपलोड पिक्चर यावरती क्लिक करायचं आहे आणि आपला फोटो या ठिकाणी कॅमेऱ्यामधून डायरेक्ट काढून घ्यायचा आहे किंवा आपल्या गॅलरीमध्ये ज्या ठिकाणी ठेवलेला असेल त्या ठिकाणावरून आपल्याला तो अपलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला जेंडर आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. मेल आहे, फिमेल आहे. आपण या ठिकाणी फिमेल असल्यामुळे फिमेल सिलेक्ट केलं आहे. त्यानंतर फिमेलचं फर्स्ट नेम या ठिकाणी आपल्याला एंटर करून घ्यायचं आहे. त्यानंतर फिमेलचं जे लास्ट नेम आहे ते लास्ट नेम सरनेम या ठिकाणी आपल्याला एंटर करून घ्यायचं आहे. ते एंटर केल्याच्यानंतर या ठिकाणी ऑटोमॅटिक मराठीमध्ये ते रिडायरेक्ट केलं जाते. त्यामध्ये जर काही करेक्शन करायचं असल्यास आपण ते करेक्शन करू शकता. त्यानंतर आपला आधार क्रमांक आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपला मोबाईल क्रमांक एंटर करून घ्यायचा आहे आणि आपल्या रिलेटिव्हचा आणखी जर एखादा नंबर असेल तर आपण या ठिकाणी रिलेटिव्ह मोबाईल नंबरमध्ये आपण एंटर करू शकता. त्यानंतर आपला ईमेल I D असेल तर आपण देऊ शकता, नसेल तर काही हरकत नाही. आणि त्यानंतर आपण जर अपंग असाल, प्रकारामध्ये अपंग आहात ते प्रकार आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. लोकोमोटिव्ह असेल, व्हिज्युअल असेल किंवा आणखी जे काही असेल ते आपण या ठिकाणी एंटर करू शकता. त्यानंतर नेक्स्ट या बटनावरती क्लिक करून आपल्याला पुढे जायचं आहे.
त्यानंतर आपल्या रिलेटिव्हचं नाव आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला रिलेशन आपलं काय आहे ते या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आपलं हजबंड आहे त्यामुळे आपण या ठिकाणी हजबंड निवडलेला आहे आणि या ठिकाणी हजबंडचं नाव आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपला फुल ॲड्रेस या ठिकाणी एंटर करायचा आहे. जो आपला ॲड्रेस असेल तो ॲक्युरेट आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपलं पोस्ट ऑफिस या ठिकाणी आपल्याला एंटर करून घ्यायचं आहे. जे आपलं पोस्ट ऑफिस असेल ते पोस्ट ऑफिस आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला पिनकोड आपल्या एरियाचा जो असेल तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आपली तहसील म्हणजेच तालुका या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आपण ॲड्रेस प्रूफ या ठिकाणी अपलोड करत असाल ते ॲड्रेस प्रूफ या ठिकाणावरून आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जे ॲड्रेस प्रूफ आपल्याकडे असेल सध्या उपलब्ध ते आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आपल्याकडे आधार कार्ड आहे तर आपण आधार कार्ड निवडलेलं आहे. त्यानंतर अपलोड करण्यासाठी आपल्याला अपलोड या बटनावरती क्लिक करून आपल्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये ज्या ठिकाणी आपण हे आधार कार्ड ठेवलेलं असेल त्या ठिकाणावरून आपण हे या ठिकाणी अपलोड करू शकता किंवा डायरेक्टही कॅमेऱ्याच्या सहाय्याने आपण हे अपलोड करू शकता. त्यानंतर आपल्या घरातील ज्या व्यक्तीचं votingcard आपल्याकडे उपलब्ध असेल त्याच्या त्याचं रिलेशन आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि त्या व्यक्तीचा जे इलेक्शन कार्डचा क्रमांक आहे तो आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. या ठिकाणी हजबंडचं असल्यामुळे आपण हजबंड निवडलेला आहे. त्यानंतर हजबंडचं जे काही नाव असेल ते नाव आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे आणि त्या हजबंडचा आपल्याला या ठिकाणी ई पी क्रमांक म्हणजेच votingcardचा जो काही क्रमांक असेल तो या ठिकाणी जसाच्या तसा आपल्याला एंटर करून घ्यायचा आहे आणि पुढे जायचं आहे. त्यानंतर आता आपली शेवटची स्टेप आपल्याला या ठिकाणी कंप्लीट करायची आहे. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी आपला राज्य ॲटोमॅटिक सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर आपले जे डिस्ट्रिक्ट असेल ते डिस्ट्रिक्ट या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जे व्हिलेज असेल ते या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि सिलेक्ट डेटमध्ये आपल्याला जे ज्या दिवशीचं आपण हे फॉर्म भरत आहोत ती डेट आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपलं व्हिलेज टाकून आपल्याला या ठिकाणी आजची डेट सिलेक्ट करून घ्यायची आहे आणि त्यानंतर या ठिकाणी एकदा पुन्हा आपल्याला ॲप्लिकंट नेम हे एंटर करून घ्यायचं आहे. ॲड्रेस असेल ते प्ले प्लेस या ठिकाणी एंटर करायचं आहे आणि डन करून आपली प्रोसेस ही पूर्ण करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण भरलेली माहिती या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा कन्फर्म करून घ्यायची आहे आणि कन्फर्म या बटनावरती क्लिक करून पुढे जायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचा मेसेज आपल्याला शो होईल, thank you, your application has been submitted successfully. आणि आपला हा जो रेफरन्स I D आहे हा आपल्याला जपून ठेवायचा आहे जोपर्यंत आपला votingcard आपल्याला आपल्या ॲड्रेसवरती येत नाही किंवा आपल्याला आपल्या ट्रॅक करण्यासाठी या ठिकाणावरून हा रेफरन्स नंबर टाकून आपला votingcardची जी काही स्थिती असेल ते आपण या ठिकाणी चेक करू शकता. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.